शेतकरी क्रांती संघटना उद्धव ठाकरे गटामध्ये आता विलीन झाले आहे. शेतकरी क्रांती संघटनेच्या तीनशे ते चारशे कार्यकर्त्यांनी आज उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश केला आहे. महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा पक्षप्रवेश खूप महत्वाचा मानला जात आहे. या पक्षप्रवेशावेळी उद्धव ठाकरे काय म्हणाले ते आपण पाहूयात.
सुद्धा त्यांना एक प्रश्न पडला की एवढं सगळं करून उद्धव ठाकरे आणि शिवसेना संपत का नाही? तर त्यांना कळत नाहीये की सगळीच माणसं काही पैशाने विकलं विकली जात नाहीत. म्हणजे गद्दार पैशाने विकले जात असतील पण निष्ठावून विकले जाऊ शकत नाही. तर असे हे सगळे साधी साधी लोक, म्हणून मी नेहमी म्हणतो ना की काही जण, काही जी मोठी आपण केली लोक ती गेली, पण ज्यांनी मोठं केलं ती मोठी करणारी माणसं माझ्यासोबत आहेत. आणि आपण या आयुष्यामध्ये नेमकं करायचं काय, कशासाठी तुम्ही शिवसेनेत येत आहे? तुमची शेतकरी संघटना एक वेगळी स्वतंत्रतेचं अस्तित्व होतं, असं माझ्याकडे तुम्ही किंवा शिवसेनेकडे काय पाहिलं की ती अख्खी संघटना तुम्ही शिवसेनेत विलीन करताय? मला असं वाटतं आयुष्यामध्ये बाकी सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण प्रामाणिकपणा सुद्धा विकत घेतला जाऊ शकत नाही.